झाडाचे वाण देऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. डेरे कुटुंबियांनी निसर्ग वाचवा, निसर्ग संवर्धन करण्याचा दिला संदेश. सध्या मोठ्या प्रमाणात हळदी कुंकवाचे कार्यक्रम संपन्न होत असून महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. त्यात हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात वेगवेगळ्या भेटवस्तू देण्याची परंपरा असून यानिमित्त विविध कार्यक्रम देखील घेतले जातात. त्यामुळे महिला देखील उत्साहाने या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात आपली हजेरी लावतात. यामध्येच सामाजिक संदेश देणारा हळदी कुंकवाचा कार्यक्रम डेरे कुटुंबियांनी घेतला असून यात निसर्ग संवर्धनाचा संदेश देता आला आहे. यात सहभागी झालेल्या महिलांना झाडाचे वाण देण्यात आले असून महिलांनी वेगवेगळे गमतीशीर उखाणे घेऊन या प्रसंगी आनंद साजरा केला.
आरशी योगेश पाटलांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
शिर्डीत साई, पंढरपुरात विठ्ठल रखुमाई, योगेश पाटलांचं नाव घेते वेदांची आई.
फॅशनची पदर घेते साधा, संतोषराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
संक्रांती सणाला असते तिळगुळाची गोडी, मंगेशरावांचं नाव घेते सुखी ठेव आमची जोडी.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, लखनरावांचं नाव घेते तुमचा सगळ्यांचा मान राखून.
हे मला तेच घ्यायचे. महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, संतोषरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
पुत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खून, सागररावांचं नाव घेते मोऱ्यांची सून.
आंबा कापायला सुरी ठेवायला बशी, गणेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
साईबाबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, शुभमरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, योगेशरावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
डाळिंबाच्या झाडावर श्रीकृष्णाचा खेळ, प्रभाकर पाटलांचं नाव घेते संध्या सहा वाजेची वेळ.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, विजयरावांसाठी माहेर सोडले.
राजहंस पक्षी पाण्याचा हौशी, प्रवीण रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
त्यांनी राज्य केले, हा शिवरायांनी राज्य केले शक्तीने आणि युक्तीने, गणेशरावांचं नाव घेते प्रेमाने आणि भक्तीने.
संक्रांतीचा सण हा सुवासनीचा सण असतो. प्रत्येक वेळेस संक्रांतीपासून तर रथ रथसप्तमीपर्यंत सुवासनी एकमेकींना घरी बोलून वाण देता. पण आम्ही ह्या वेळेस गणेश डेरेंनी वेगळ्या पद्धतीने संक्रांतीचा सण साजरा करायला आम्हाला परवानगी दिली. यावेळेस प्लॅस्टिकच्या वस्तू किंवा इतर कोणत्याही वस्तू द्यायच्या नाही. प्रत्येकाने झाडं देऊन झाडं वाचवायचे, झाडं लावा, जीवन जगवा असं त्यांनी आम्हाला सांगितलं. म्हणून आम्ही ह्या वर्षीपासून ना संक्रांतीचा सण हा प्रत्येकाला झाडं देऊन साजरा करतोय.
सण आणि हळदी कुंकू करणं हे प्रत्येक स्त्रियांच्या आवडीचा विषय आणि प्रत्येक वेळेस वाण म्हणून नवनवीन मार्केटमध्ये अनेक छान छान वस्तू येत राहतात, पण त्या वस्तू पर्यावरणाला हानिकारक असतात. डेरे परिवारातर्फे एक चांगला उक्र उपक्रम राबवला जातोय की तिथे पर्यावरण वाचवण्यासाठी झाडं हे वाण म्हणून देण्यात आले आहे आणि त्यांनी हे चांगला उपक्रम केलेला आहे. चांगली पर्यावरणासाठी हा एक फायदेशीर गोष्ट आहे, पर्यावरणाचं रक्षण होतं आणि हे झाडं आम्ही नक्कीच लावणार आणि ते वाचवणार आणि वाढवणार. धन्यवाद.
हळदी कुंकवानिमित्त मी हा नवीन एक उपक्रम राबवला आहे अ, की सगळ्यांना एक झाड देऊया. अ, एक झाड ला सगळ्यांनी, प्रत्येकाने एक झाड लावलं पाहिजे. अ, म्हणजे झाडे लावा आणि ऑक्सिजन अ, वाटा अशी ही संकल्पना आहे की आता सध्याच्या परिस्थितीमध्ये असं आहे की फक्त सगळीकडे कॉन्क्रिटीकरण चाललंय, त्यामुळे झाडांची मोठ्या प्रमाणात तोड झा- होते. अ, त्यामुळे स म्हणजे ही अ, जी हानी आहे यापासून जे अ, प्रदूषण होते त्यासाठी ते टाळण्यासाठी ही खो छोटीशी एक अ, संकल्पना आम्ही राबवतोय. त्याबद्दल अ, सगळ्यांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार आणि thank you.